आम्ही आता काय आहे की नवीन काही होऊ द्यायचं नाही किंवा नवीन होऊ नये यासाठी प्रयत्न करायचे, याकडे फोकस ठेवलेला आहे.
हं. बरं. फोकस ठेवलेला आहे. ओके.
म्हणजे थोडक्यात काय की काही बांधकामांना अभय शासनाकडनं त्या धोरणानं दिलेलं होतं, तर ते त्याच्या बाबतीत थोडंसं धोरण आपलं वेगळं अवलंबायला लागतं.
हं. बरोबर. ओके.
ह्या सगळ्याच्यामध्ये पी एम आर डी नक्की कुठे?
बरोबर.
तर पी एम आर डी ही तशी म्हणजे आता सी एम साहेब अध्यक्ष आहेत, ब बहुतेक आपले मंत्रिमंडळातले हे मिनिस्टर्स त्याच्यामध्ये आहे, आमदार त्याच्यामध्ये आहेत, जिल्ह्यातले सगळे प्रमुख अधिकारी पी एम आर डीमध्ये आहेत.
हं. सदर ब बरोबर. हं.
त्याच्यामुळं एक केंद्रस्थानी असलेली ही बॉडी आहे, तर ही ह्या मोठ्या मोठ्या डेव्हलपमेंट ज्या आहेत त्याकडे फोकस करते.
बरं. बरोबर.
आता छोट्या छोट्या डेव्हलपमेंट ज्या आहेत ना त्या महत्त्वाच्या नाही असं नाही, त्या खूप महत्त्वाच्या आहेत, पण त्याच्यासाठी विविध डिपार्टमेंट्स असल्यामुळं अजूनपर्यंत तिथे पी एम आर डीने लक्ष घातलेलं नाही.
हं. हं. ओके. बरं. घातलेलं नाही. ओके. एक सगळा अतिक्रमणाचा प्रश्न येतो, म्हणजे मांजरीसारखं जे गाव आहे, इतक्या अतिक्रमण आहेत की तिथे म्हणजे आता पुढे काही ती जुनी धनकवडी सर आणि उदाहरण आहे की तिथे बंब देखील जाणार नाही. तर अशा अतिक्रमणांवरती म्हणजे रोडचा तुम्ही बोललात, पण ज्या अनधिकृत इमारत आहेत त्यांच्याबाबत तुमचं पॉल पॉलिसी काय?
नाही, आता यात काय आहे की अतिक्रमणामध्ये ना म्हणजे गव्हर्नमेंटच्या काही पॉलिसीज आहेत, म्हणजे कधीपर्यंतचे बांधकामं रेग्युलाइज करायचे, म्हणजे झोपडपट्टीचं असेल किंवा घराचं असेल तर ते कधीपर्यंत विचारात घ्यायचं.
हं. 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 ओके.
ती गव्हर्नमेंटची पॉलिसी दोन हजार अकरापर्यंतची, पहिली दोन हजार एकपर्यंत होती, नंतर मग ती अकरापर्यंत आली.
हं.
म्हणजे थोडक्यात काय की काही बांधकामांना अभय शासनाकडनं त्या धोरणानं दिलेलं होतं, तर ते त्याच्या बाबतीत थोडंसं धोरण आपलं वेगळं अवलंबायला लागतं.
हं. बरोबर. ओके.
पण आम्ही आता काय आहे की नवीन काही होऊ द्यायचं नाही किंवा नवीन होऊ नये यासाठी प्रयत्न करायचे, याकडे फोकस ठेवलेला आहे.
हं. बरं. फोकस ठेवलेला आहे. ओके.
आता जुन्याच्या बाबतीत एक वेगळा दृष्टिकोन, वेगळं धोरण गव्हर्नमेंटने अवलंबलं जे काही आहे तर त्याच्यानुसार आम्हाला जायला लागतं.
बरं. ओके. बरोबर.
पण नवीन जे आहे ना तिथं होऊ द्यायचं नाही, हा आमचा प्रयत्न आहे.
हो. प्रयत्न आहे. ओके. सर, याच्यामध्ये आणखीन एक आहे की ज्या आजूबाजूला जेव्हा तुम्ही टी पी स्कीम करता किंवा हे करता, तर ते बिल्डर वगैरे लोकं लिहून देतात की ॲफिडेविट आहे तुमच्याकडे की आ- पाण्याची सोय आम्ही करतो, हे करतो, ते करतो. समजा वाघोलीचं उदाहरण आहे की लोकांनी आधी लिहून दिलं तुमच्याकडे, प्लॅन सँक्शन करून घेतला, पण पाण्याची सोय होत नाही, लोकांचे परत हाल होतात. तर त्या मध्यंतरी त्यांच्यावर फौजदारी कारवाई पण तुम्ही केली होती, पण पुढे काय झालं तर त्याचं?
म्हणजे डेव्हलपरनी कमिट केलं की मी पाणी देतो.
डे कमिट केलेलं पाण्याची, म्हणजे तुम्ही जे परवानगी देत नव्हता P M R D, पण डेव्हलपर सांगते मी पाण्याची सोय माझी करणार आहे. अशा ठिकाणी त्या लोकांना पाणी मिळत नाही आणि मग तुम्ही कारवाई करता, पण त्याचं पुढे काय होतं असं अनेकदा होतं.
नाही, आता याच्यात काय केलं आहे की थोडंसं म्हणजे आम्ही बांधकाम परवानग्या काही काळ थांबवल्या होत्या, कारण काही लोक न्यायालयात गेले, न्यायालयाच्या काही डायरेक्शन्स होत्या, मग डिव्हिजनल कमिशनरला काही डायरेक्शन्स न्यायालयाने दिल्या आणि ते आता सध्या सुरू आहे.
बरं. हं. बरं. बरं. बरं.
पण त्या सगळ्या म्हणजे आता हाही विषय जो आहे तसा न्याय न्यायप्रविष्ट आहे,
हां, म्हणजे जेव्हा तुम्ही बांधकाम परवानगी देता तेव्हा तुम्ही त्याच्याकडे पुरेसं पाणी आहे नाही याचा विचार करता की नाही?
नाही आम्ही खात्री करतो ना.
बरं.
म्हणजे काय झालं की एक अशी ओरड झाली की पी एम आर डी ए पाण्याची खात्री न करता बांधकाम परवानगी देते, म्हणून काय केलं आपण की एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आणली.
हं. हं. होय, होय. हं. बरं.
तर त्या प्रोसेसमध्ये महानगरपालिका हद्दीच्या आतमध्ये असले तेवीस गावं जी आहेत ना, तर तिथे महानगरपालिकेचंच पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी असल्यामुळं तिथे आम्ही काही कोणाला विचारत नाही की आम्ही बांधकाम परवानगी देऊन टाकतो.
हो. बरोबर. बरं. ओके.
तो एस ओ पीचा पार्ट आहे, म्हणजे जी एस ओ पी आम्ही तयार केली तर त्याचा तो पार्ट आहे.
राईट. की त्याच्यात बरं.
मनपा हद्दीच्या बाहेरची पाच किलोमीटरमध्ये शासनाचं धोरण आहे की महानगरपालिका नगरपालिकेने पाणी दिलं पाहिजे.
हं. की ते पालिकेने. बरोबर.
तिथे आम्ही फक्त ॲफिडेविट घेतो आणि मग बांधकाम परवानगी देऊन टाकतो.
ओके.
त्याच्या बाहेर जर का द्यायचं असेल, इंडस्ट्रीयल असेल तर त्यांचं ऑन साईट जर काही पाणी अवेलेबल असेल त्यांनी आम्हाला सर्टिफाय करून द्यावं.
हं. बरं.
कोणाचं बंगल्याचं असेल, रिसॉर्टचं असेल, त्यांनी ऑन साईट सर्टिफाय करून द्यावं.
ओके.
रिक्वायरमेंट छोटी असते.
बरोबर.
परंतु जिथे ग्रुप हाऊसिंग आहे, मास हाऊसिंग आहे आणि ते जर का ह्या पाच किलोमीटरच्या बाहेर असतील तर तिथे मात्र आम्ही जी एस डी एचं सर्टिफिकेट घेतल्याशिवाय बांधकाम परवानगी देत नाही.
हं, हं. हो. ओके.
म्हणजे जी एस डी एनीच सर्टिफाय केलं पाहिजे की येस, इथे ग्राउंड वॉटर अवेलेबल आहे, तिथे आम्ही बांधकाम परवानगी देतो.
हं. बरं.
याच्या पलीकडे जर कोणी एम जे पीचं सर्टिफिकेट दिलं की बाबा त्यांची अशी अनेक गावांची जी स्कीम असते तर त्याच्यातनं पुरवठा याला आम्ही करतोय किंवा आम्ही एन ओ सी देतोय वगैरे, तर तेवढ्याच कॅटेगरीज.
ओके. हं. बरं. हं. बरं.
याच्या पलीकडे आम्ही बांधकाम परवानगी देत नाही.
ओके. बंद देत नाही.
नाही वैयक्तिक स्वरूपाचं असेल कोणाचं, म्हणजे कुठंतरी त्याचं रिसॉर्ट आहे किंवा फार्म हाऊस आहे, तिथं आम्ही ते देऊन टाकतो, कारण ते स्वतः सर्टिफाय करतात.
ओके. म्हणजे ते सर्टिफिकेट असेल तर. हं, हं. हो, हो. तर तुम्ही ते देऊन टाकता. बरोबर, बरोबर.
पण तो ग्रुप हाऊसिंग आणि मास हाऊसिंगमध्ये पाच किलोमीटर तेवीस गावं, पाच किलोमीटरच्या बाहेर जी एस डी ए किंवा एम जी पी याच्या पलीकडे नाही.
ओके. ओके. हां.
आणि जिल्हा परिषद, कधीतरी जिल्हा परिषदकडे काही स्कीम ज्या हँडओव्हर झालेल्या आहेत एम जी पीकडनं, जिल्हा परिषदने जर का त्याला हे दिलं एन ओ सी तर त्याला आम्ही देतो.
सर जिल्हा परिषद. हं. बरोबर. ओके.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.